श्री मल्लिकार्जुन हायस्कूलमध्ये सक्षम तू अभियान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री मल्लिकार्जुन हायस्कूल हत्तुरेनगर येथे सक्षम तू अभियान हा कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी धरेप्पा हत्तुरे उपस्थित होते. विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक उदयसिंग साळुंके, सामाजिक कार्यकर्त्या सायरा शेख यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथींचा शॉल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस नाईक उदयसिंग साळुंके यांनी मोबाईलचा चुकीच्या पद्धतीने वापर करू नये व सायबर गुन्ह्यांविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
म्हणजे एखादी लिंक येते, त्याच्यामध्ये फोटो येतो, त्याला लाईक करायचं, ते मित्रांना शेअर करायचं, ते शेअर केलं की तुम्हाला पैसे मिळतात असं त्यांना सांगितलं. तर त्यांनी सुरुवातीला पाच हजार घातले, पन्नास हजार दिले, मग परत पन्नास हजार त्याला सत्तर हजार मिळाले. मग.
पोलीस कॉन्स्टेबल सौ कोळी यांनी मुलींना आपल्या मोबाईलवर आपले फोटो सेंड करू नये, तसेच समाजात कोणी चुकीचे वागत असेल तर पोलीस हेल्पलाईनला संपर्क करण्याचे आवाहन केले आणि विविध विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी बसवराज कोरे, अण्णाराया तुप्पद, गंगाराम घोडके, गुरुसिद्धप्पा पाटील, अनिता हौदे, सुकेशनी गंगोडा आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सायरा शेख यांनी केले तर सूत्रसंचालन मारुती माने यांनी केले. प्रतीक्षा बिडवे यांनी आभार मानले.